स्वागत, त्यांनी व्यासपीठावर येऊन बसायचं. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. एक धाव मिळते, स्वतःच व संघाचं खातं खोलतोय. प्रथम गोलंदाज आला तो राजा सूद, एक नावाजलेला असा गोलंदाज आणि पुढचा चेंडू आणि खणखणीत चौकार. निलेश आपलं खातं चौकाराने खोलतोय. या चार धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते ती पाच. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु फलंदाजाच्या पायाला चेंडू आदळून डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. धावसंख्या होती ती सहा. पथावर असताना पुन्हा एकदा एक धाव घेतली जाते. धावसंख्या होते ती सात. धोपेश्वर संघासाठी पहिले वॉर्निंग असणार आहे. बॉल ब्रश करायचा नाही, पाच रनची पेनल्टी लागेल. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. एकदा मिळते. धावसंख्या होते ती आठ. शेवटच्या पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक.
Thank you राजूदा. अतिशय महत्वाची लढत ग्रामीण कोट्यातील म्हणजेच ग्रामीण भागातील गावमध्ये गटातील अतिशय महत्वाची लढत. दोन्ही तुल्यबळ संघ, एका तळवडे पाचलवरून बिलॉंग करणारा संघ आणि शिवस्पोर्ट धोपेश्वर मधील राजापूर ग्रामीण भागातील एक चांगला गाजलेला संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. अटीतटीची लढत, शिवस्पोर्ट धोपेश्वर विरुद्ध तळवडे असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. जरा या दोन्ही संघासाठी जोरदार टाळ्या होते. अटीतटीची लढत, धावसंख्या झाली पहिलं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या झाली ती नऊ. पहिलं षटक संपलेलं आहे. पहिलं षटक आहे समाप्त. दादा गोलंदाजी मार्को सज्ज सज्ज होतोय. सलामीची जोडी मैदानात आहे. सोहम म्हणजेच दादा या ठिकाणी गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. निलेश आणि ओमकार स्ट्रायकर एंडला निलेश, समोर असणारे दादा, दादातून निलेश असं या ठिकाणी समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. सो फुलटा चेंडू, ओ हो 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 हो, चेंडू वरती गेला होता, खाली पडेपर्यंत फलंदाजाला धीर नव्हता, फलंदाज पुढे गेला, फलंदाज या ठिकाणी रनआउटच्या स्वरूपामध्ये स्वस्तात माघारी. धावसंख्या जायची आता आहे जागच्या जागेवर, धावसंख्या आहे ती नऊ, एक गडी बाद नऊ. या ठिकाणी पहिला धक्का बसतोय, पहिला फलंदाज तंबूच्या आसऱ्याला या ठिकाणी जाताना दिसतोय. निलेश चांगली फलंदाजी चालू होती, थोडीशी गडबड पाहायला मिळाली कारण चार षटकांचा सामना आहे, कुठेतरी उभं राहणं गरजेचं आहे. ओमकार सारखा फलंदाज आपल्या संघाकडे आहे. एका संघ एका बाजूला राजा, दुसऱ्या बाजूला ओमकार, या दोन प्रतिस्पर्धी खेळाडूंसमोर द्वंद्व चालू आहे. हो हो, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू आहे. Take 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 बघूया. आणि दादाचं अपील पाहिलं तर दादा आज फुल फॉर्मात दिसतोय. बघूया या ठिकाणी बातचीत होते, अतिशय महत्वाची विकेट आहे, not out. या ठिकाणी खरोखर एक रन कौतुक या ठिकाणी. आणि मी खरोखर मंडळात सुद्धा कौतुक करीन, कोणताही निर्णय प्रसादजी गडबडीने घेत नाही आहेत. धावसंख्या होते ती दहा. अतिशय महत्वाची लढत आहे या ठिकाणी. काटेकी टक्कर म्हटलं तरी ग्रामीण भागातील वावगं ठरणार नाही, अतिशय महत्वाची लढत. सुंदर चेंडू या ठिकाणी, ब्लॅक होलचा चेंडू, चेंडू फलंदाजाला बीट करतोय, बुचकळ्यात टाकतोय. चिन्मय, चिन्मयचा विचार करतोय की चांगला फलंदाज आहे तो एक पाचल विभागाकडून बिलॉंग करणारा चिन्मय आता मात्र नॉन स्ट्राईक एंडला, ओमकारला नॉन स्ट्राईक एंडला ठेवण्यामध्ये यशस्वी होतात. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या देखील भर पडते, धावसंख्या होते ती अकरा, धावसंख्या होते ती अकरा. या ठिकाणी नियम चांगला आहे, एकदा का चे म्हणजेच सेवेंद्र. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते चेंडू अडवला जातोय. धावसंख्या चौदा. ओमकार बॅबोसाठी, बॅबो टू ओमकार. सुंदर चेंडू, चेंडू जातोय चिन्मय. चिन्मयच्या टॅप चांगला खेळतोय पण त्याचा जोर अजून फटक्यामध्ये पाहायला मिळत नाही. जोरदार प्रहार होणं गरजेचं आहे कारण शिवस्पोर्ट धोपेश्वर संघ हा एक चांगला संघ या ठिकाणी.
धावसंख्या सोळा. हर्षद थोडासा चुकतोय कारण चिन्मय आणि ओमकार ही जोडगोळी अतिशय महत्वाची आहे. तिसरं षटक प्रगती पथावर आहे. धावसंख्या एक एक ने वाढत चाललेली आहे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भरपट. धावसंख्या होते ती अठरा सतरा. तिसरं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या सतरा. खतरा कोणाला, खतरा कोणाच्या खांद्यावर? या ठिकाणी पंच धावसंख्येत एक ने भर पडत आहे. काही एम एम मध्ये फरक पडलाय. एम एम चा फरक सुद्धा अतिशय महत्वाचा असतो. मला वाटतं या षटकातील शेवटचा चेंडू ओमकारसाठी आणि आता मात्र जे हवं ते होतंय. मोठ मोक्याच्या क्षणी नऊ आणि दोन धावांनी धावसंख्येत भर पडत आहे. मिस्टर एक्साच्या स्वरूपात वन प्लस वन, धावसंख्या वीस, टू झिरो एका गड्याच्या मोबदल्यात. आणि फलंदाज चेंडू जातोय. धावसंख्या बघूया या ठिकाणी अजूनही not out म्हणजे एका धावे काहीच नाहीये, not out असणार आहे म्हणजे वीस धावा. अठरा चेंडू वीस धावा. सहा चेंडू मध्ये किती धावा येतात बघूया. सहा चेंडू मध्ये किती धावा? सहा चेंडू मध्ये सहा धावा की दहा धावा? सैफल किती धावा सहा चेंडू मध्ये? केतन काय गेस करशील, सहा चेंडू मध्ये किती धावा? आणि आमचे गोल्डन मॅन सिकंदर काजीनी सांगितलंय सहा चेंडू मध्ये किती धावा येतील नाही सांगत मी, नंतर सांगतो कारण अतिशय महत्वाची लढत आहे. सहा चेंडूनी वीस धावा, नव्हे अठरा चेंडूनी वीस धावा खर्च झाल्या. सहा चेंडू मध्ये किती धावा येतात बघूया. हर्षद पहिला चेंडू अवांतर, धावसंख्या एकवीस. हर्षद स्वतःच पहिलं डावातलं चौथं षटक, हाणामारीचं षटक, मारामारीचं षटक, फोडाफोडीचं षटक आणि या षटकामध्ये गोंधळ होत असतो कारण या षटकामध्ये गडी सुद्धा बाद होत असतात. धावसंख्या बावीस. या षटकामध्ये बरंच काही घडत असतं. अतिशय महत्वाची लढत. स्वतःचं पहिलं डावातलं पहिलं षटक उजव्या हातानं मारा करणार. समोर असणारे चिन्मय घुगरे, चिन्मय घुगरे पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न. डायरेक्ट हिट, पंचांकडे अपील, पंच अपील फेटाळून जातात, not out. धावसंख्येत एकने भर, धावसंख्या होते तेवीस. एक एक धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्या तेवीस. ओमकार थाळी स्ट्रायकर एंडला. अजूनही मला वाटते या षटकातील चार चेंडू येणं बाकी आहे. चार चेंडूवर किती धावा होत आहेत येणारी वेळ, येणारा काळ सांगणार आहे. हो हो या ठिकाणी ओमकार सारखा फलंदाज बाद होतोय आणि दुसरा धक्का बसतोय.
सुमित सुमित कालच्या सामन्यामध्ये मोकट शनी आला होता, मौके पे चौका लगावला होता तो सुमित मैदानाच्या आतमध्ये. तीन चेंडू शिल्लक आहेत, धावसंख्या झाली होती बावीस, या ठिकाणी साम तेवीस, तीस प्लस असणं गरजेचं आहे. हर्षद आणि हर्षद स्वतःच्या फलतूमध्ये चेंडू अडवतोय. जर तळवडे संघाचा विचार केला शेवटच्या षटकामध्ये गडबड करताना दिसतात. नवीन फलंदाज सारीश, अजून दोन चेंडू शिल्लक आहेत कारण दोन चेंडू निर्धाव आलेत. सारीश नवीन फलंदाज, मला वाटतं हॅट्रिकची संधी आहे आणि दोन चेंडूवर दोन फलंदाज बाद केलेत. थोडंसं ऑफ साईडला खेळवलं जातंय, म्हणजेच लालच दिली जाते पुढे मारण्यासाठी, ऑफ साईडला खेळवलं जाते. हो, चांगला फटका, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळते. चांगला फटका होता, स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, फटक्यासरशी एक धाव, धावसंख्येत एक ने भर पडतोय. धावसंख्या होते चोवीस. सारीश एक चेंडू आणि किती धावा येतात बघूया. एका चेंडूवर चौकार येते, डॉट येतो की निर्धाव येतोय, आणि सारीश सिंगल येणं गरजेचं होतं. या षटकामध्ये पाहिलं गेलं तर तीन चेंडू हे डॉट आले होते, म्हणजे तीन चेंडूवर तीन फलंदाज बाद झाले. ना सिकंदरने सांगितलेलं झालंय ना मी सांगत होतो, तसं कोणाचंही खरं झालेलं नाहीये, कारण क्रिकेटमध्ये बरंच काही होत असतं. पंचवीस धावांची गरज आहे,
म्हणजे क्वालिफायर
चोवीस धावा झालेत, पंचवीस धावा करायचे.
म्हणजे आता यांच्यात जिंकत तो पुढे सेमी क्वालिफायर होणार.
प्रसाद, यानंतर सामना कोणाचा जरा मला सांगायचंय.
मी लावणार आहे, मी मी काय करू, मला म्हणजे काय माझ्या आहे. आणि इथे कोण करणार आहे? तू उभा बस ये.
हर्डी आणि महालक्ष्मी हर्डी आणि दोन्ही उडे, मारुती प्रसन्न हर्डी आणि दोन्ही उडे, म्हणजे ग्रामीण गटातील शेवटचा सामना का, यानंतर ओपन गट.
बॉलिंग घेऊन तुम्ही
दोन्ही संघांनी अतिशय महत्वाची लढत या ठिकाणी. ओमकार टू राजा. ओहो, जोरदार टाळ्या वाजवायच्यात. याला म्हटलं तर क्लास. दोन्ही चांगले खेळाडू, एकीकडे राजा एकीकडे ओमकार. आताच्या घडीला दोन्ही अंडरआर्म क्रिकेट मधील महत्वाची खेळाडू. एक के पास राजा, एकाकडे राजा एकीकडे ओमकार. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती दोन. या ठिकाणी सलामीची जोडी मैदानात हर्षद आणि राजा. हर्षदचा विचार केला तर पहिल्या दिवसामध्ये राजा बाद झाल्यानंतर चांगली फलंदाजी केली होती. डायरेक्ट हिट होता, सारी चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. कारण राजा आणि हर्षद यातला एक अटीतटीची या ठिकाणी जोडी महत्वाची जोडी आहे. जर हा सामना जिंकायचा असेल तर या जोडीला ओहो हो हो tick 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 फलंदाज बाद. या ठिकाणी घात झालेला दिसतोय. काय झालेला दिसतोय? घात. रनआउटच्या स्वरूपामध्ये, रनआउटमध्ये स्वतःच्या पायावर स्वतः दगड मारल्यासारखं, म्हणजे स्वतःच एखाद्या खड्ड्यामध्ये उडी मारल्यासारखं. ड्रॉप चेंडू आहे. मला वाटते धावसंख्या होते ती तीन, एक गडी बाद तीन. प्रथमेशच्या खांद्यावर जबाबदारी आहे. प्रथमेश उर्फ राजा, फुलटॉस चेंडू, दोन धावा. याला काय म्हणायचं? अय्याशी म्हणायचं की उंडगीगिरी म्हणायचं? अय्याशी. बँक बॅलन्स भरपूर पण नाही आहे आपल्याकडे. धावा किती आहेत? पंचवीस. एखाद्या घरामध्ये जसं मला वाटतं एक खराब खराब या ठिकाणी सिलेक्शन आहे, कारण एका एका धावेसाठी लढावं लागणार आहे आणि त्यात तू जर असं केलंस तर संकटात तुझा संघ सापडणार. हो, काय यॉर्कर लेनचा चेंडू होता, सुंदर चेंडू होता. सहा वाजेपर्यंत राहण्यापेक्षा दादा या सामन्याकडे. ओहो, ओमकार मोठी चूक. या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस किती आहे? प्रथम क्रमांकाचं त्यातले अर्धे पैसे तू सोडलेले दिसत आहेत. राजाची झेल म्हणजे अंतिम सामन्याकडे जाण्याचा मार्ग या ठिकाणी तू सोडलेला दिसतोय, कारण राजा एक अतिशय महत्वाचा फलंदाज आहे. ओहो ओहो, tick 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 आणि फलंदाज बाद. राजाला ग्रहण लागले दिसतंय. राजा बॅक टू पॅव्हेलियन. राजा गेलाय तर पप्प्या आहे, पप्प्या गेलाय तर सोन्या आहे. दुसरा धक्का बसतोय. हा, इथे ना, इथून जो जीतेगा वही सिकंदर, हारेगा वो घर के अंदर. सिकंदर माझ्या मागे आहे, पण सामन्यातला सिकंदर असणार आहे. मग एवढा उशीर येणारी वेळ सांगणार आहे, वेळेला खेळ होणार आहे, कारण जोरदार टाळ्या, जो जोरदार टाळ्या होते ग्रामीण भागातील अतिशय महत्वाची लढत या ठिकाणी पाहायला मिळते. गोलंदाज सारी चिन्मय गोलंदाज काय चेंडू होता, चेंडू होता दोन धावांसाठी. धावसंख्या आठ. अतिशय महत्वाची लढत, एका एका धावेला झगडावं लागणार आहे. आणि जर या ठिकाणी पॅव्हलियन बॉक्स मध्ये सांगतोय शेवटच्या चेंडूपर्यंत सामना होणार आहे. आणि पप्प्यावर विश्वास दिसतोय, समोर तेवढ्या ताकदीचा गोलंदाज आहे, चिन्मय आहे तेवढ्या ताकदीचा. पप्प्या आणि चिन्मय आमने सामने, बघूया काटे की टक्कर, एक गोलंदाज एक फलंदाज आमने सामने या ठिकाणी पाहायला मिळतात. सुंदर चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, डायरेक्ट हिट करायचं होतं, तसं काही होत नाही. धावसंख्येत एक भर पडत आहे. दुसऱ्या षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या नऊ, चारही गोलंदाज फ्रेश यूज करायचे. सोन्या, सोन्या बघूया काय करतोय. सोन्या आत्ता सोन्यासारखं खेळणं गरजेचं आहे. अतिशय महत्वाची लढत, चिन्मय घोगरे गोलंदाजी मार्कवर. चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवलं जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघतंय. धावसंख्येत एक भर पडतंय. धावसंख्या होते ती दहा, म्हणजेच दुसऱ्या षटकातील पाच चेंडू आणि दहा धावा. चार चेंडूतून दोन चेंडू येणं, दोन चेंडू बाकी. हो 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 आणि चांगला फटका होता, जोरकस फटका होता. म्हणजेच राजा आणि हर्षद बाद झाल्यानंतर एक अजून एक महत्वाचा फलंदाज संघामध्ये आहे, तो म्हणजेच या वर्षीचा एक महत्वाचा फलंदाज पप्या मसूरकर. प्रशांत यावर्षी चांगल्या फॉर्मात दिसतोय. चिन्मय ही चूक, कारण दोन महत्वाचे गडी तुम्ही टिपलेले आहेत. धोपेश्वरून बिलॉंग करणारे खेळाडू संघ पप्या मसूरकर धोपेश्वर ग्रामीण ग्रामपंचायतील खेळाडू. या ठिकाणी रुपेश तुझी चुकी नाही आहे, नैसर्गिकरित्या नैसर्गिक अडचण आहे, कारण रुपेश तुझी चुकी नाही आहे. या पुढच्या सामन्यात टॉस, बारा चेंडू आणि सात धावा, दोन चौकारानं सामन्याचं चित्र बदललं होतं. सारिश गोलंदाज नेम सारिश, बारा चेंडू आणि सात धावा, थोडंसं क्षेत्ररक्षण पुढे आणलेलं दिसतंय.
सुंदर चेंडू आहे. तळवडे संघाचा विचार केला, चांगलं क्षेत्ररक्षण आहे या ठिकाणी, पण थोडंसं नशिबाची सुद्धा साथ असावी लागते. धावसंख्या एकोणीस, दोन चौकारांना सामन्याचे चित्र पालटलं होतं. सहा धावांची गरज, अकरा चेंडू आणि सहा धावा. लक्ष जवळ आहे. बघूया क्रिकेटमध्ये वेळ येणारी सांगते. आणि वाईट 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 आणि या दोन धावा, धावसंख्या दोन ने भर पडत आहे. धावसंख्या होती ते एकवीस. कारण राजा आणि हर्षद स्वस्तात माघारी परतल्यानंतर सामना थोडासा एका बाजूने वळवले दिसत. अजून चार धावांची गरज आहे. अकरा चेंडून चार धावा. चेंडू होते डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी आणि धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या बावीस. पप्या मात्र चांगली फलंदाजी करतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू डॉट जातोय, धावसंख्या आहे तिथेच. आणि या वर्षीचा आपण सीझन बघितलं तर पप्या फुल फॉर्मात दिसतोय. दोन चेंडू निर्धाव जात आहेत. अजूनही मला वाटते या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. हो आता काही माहिती आहे निलेशला माहिती आहे, आता जास्त वाचवून काही गरज नाहीये. चोवीस धावा झाल्यात, एका धावेची गरज. बरेच चेंडू आणि एक धाव, एका धावेची गरज आहे आणि एक चेंडू एक केलं. आणि मला वाटतं फलंदाज बाद होतोय. एका धावेची गरज आहे. सहा चेंडू एक धावा, कंपल्सरी चेस. आणि डान्ससाठी तयार राहायचंय. आणि मला वाटतं अवांतर एक मिनिट, त्यानंतर एक सुंदर डान्स होणार आहे. राजू राजू जरा इकडे यायचंय. अतिशय महत्वाची लढत होती, चांगला सामना आपल्याला पाहायला मिळाला होता.
पुढचा सामना कुठला सांग, पुढचा कुठला पुढचा
यानंतर पुढचा सामना मारुती प्रसन्न हर्डी आणि महालक्ष्मी दोनिवडे असा सामना असणार आहे. डान्ससाठी पुढचा डान्स, जर कोण डान्स करणार असेल तर लगेचच यायचंय. राजू जरा टॉससाठी सुद्धा यायचंय.
तुला हॉटस्पॉट देतो, घे ना. हे घे हॉटस्पॉट घे बाबा. त्याला गाणं देतील मी हॉटस्पॉट देतो. मला फोन आला, पण मला फोन आला परत घेऊन गेली.
आणि त्यांना लाव गाणं, त्यांच्याकडे हाय फोन हाय, फोन आहे ना अभि.
ए, जरा एक मिनिट थांबा, मी जातो तिकडे.
ये तुझ्यात लाव, तुझ्या गाण्याला लाव. तूच काय दुसऱ्या कोण आम्हाला कोणाला कोण थांब, गाणे येतील, थांब.
स्ट्रेंजर स्ट्रेंजर बीटी आहे.